सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आपलं महाराष्ट्र राज्य आज कोणत्या दिशेला जात आहे, कशा पद्धतीची वाटचाल सुरू आहे, हे अतिशय गांभीर्यानं आपल्याला विचार करणं आवश्यक आहे. का मी असं बोलते? कारण आहे शेतकरी आत्महत्या. आपण पाहतो की दिवसाला 7 ते 8 शेतकरी आत्महत्या रोज महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि ही अतिशय चिंतेचा विषय आहे, पण यावर कुणीही बोलताना मात्र दिसत नाही. आज मी एक बातमी पाहिली की नांदेड जिल्ह्यात धर्माबाद तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि कारण होतं की त्यांना आलेली नोटीस. त्यांना एक नोटीस आली की या या दिवसापर्यंत तुमचं कर्ज भरा, जर तुम्ही कर्ज भरू शकले नाहीत तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि त्या कायदेशीर कारवाईचा खर्चसुद्धा तुमच्याकडूनच वसूल करण्यात येईल. अशा पद्धतीची नोटीस आली आणि ती नोटीस वाचल्यानंतर त्या शेतकऱ्याने अक्षरशः गळफास लावून घेतला, स्वतःचं जीवन संपवलं. आणि रोज महाराष्ट्रामध्ये अशा 7 ते 8 आत्महत्या होत आहेत. तुम्ही विचार करा, अशा पद्धतीने जर शेतकरी संपविला जात असेल तर आणि याची कुठेच चर्चा होत नसेल तर हे अतिशय गंभीर आहे. आपलं शासन करतंय काय, हा या ठिकाणी सवाल आहे. शेतकरी जो पाहतो आपण की तुकोबाराय म्हणतात, मडे झाकून या करती पेरणी. स्वतःच्या घरात जर कोणी वारला असेल तर तो शेतकरी न थांबता अविरतपणे कष्ट करतो आणि अशा पद्धतीने पेरणीला जातो, त्या ठिकाणी जमिनीमध्ये घाम गाळतो. पण जेव्हा प्रत्यक्षात पीक हातात येतं तेव्हा मात्र शेतकऱ्याच्या हातात काहीच उरत नाही. आपण पाहतो लागवडीसाठी येणारा प्रचंड खर्च, खत, बी बियाणे असतील, शेतमजूर असतील, ह्या सगळ्यांचा खर्च वजा जाता शेतकऱ्यांच्या हातामध्ये आज काहीच उरत नाही आणि अशा वेळी आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच राहत नाही. आपण पाहतो की आज जे नेते आहेत आपले किंवा जे काही राजकीय कार्यकर्ते आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, आपण ज्यांच्यावर हजारो कोटींचं कर्ज आहे ते पटकन या पक्षातून त्या पक्षात जातात आणि स्वतःचे म्हणजे कर्जमाफी, कर्जमुक्ती सगळ्यातून मुक्त होतात. पण तो पर्याय शेतकऱ्यांजवळ नाही, कारण स्वतःच्या घरावर जप्ती येत असेल, स्वतःच्या घरापर्यंत अधिकारी येत असतील तर ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट असते शेतकऱ्याच्या दृष्टीनं. आणि त्याला ती स्वतःची जे ज्याला काय म्हणतो आपण प्रतिष्ठा आहे ती अतिशय महत्त्वाची वाटते. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी मग केवळ आणि केवळ आत्महत्या हा पर्याय अवलंबितो आणि तो स्वतः गळफास लावून जीवन संपवितो. आपण पाहिलं की 2-3 दिवसापूर्वी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितराव पवार बोलले की आम्ही असं कधी बोललेलोच नव्हतो की माझ्या तरी भाषणात कुठेच नव्हतं की कर्जमाफी करण्यात येणार आहे, मग आता वेळ न घालवता आपापले कर्ज फेडा असं ते बोलले. आणि त्यावर त्याला जे अनुमोदन आहे ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस बोलले की जे अजितदादा बोललेले आहेत तेच सरकारचं धोरण आहे, तेच शासनाचं म्हणणं आहे, याचा अर्थ तुम्हाला कर्ज भरावंच लागणार आहे, हे ते आत्ता सांगतायत. अगोदर त्यांनी ह्या पद्धतीने कर्जमाफी देणार आहोत असं सांगितलं, ते सरकारमध्ये सुद्धा आले आणि आज सरकारमध्ये आल्यानंतर मात्र आपण पाहतो की अशा पद्धतीने यांनी सगळीकडे त्या ठिकाणी शेतकऱ्याकडे पाठ फिरवलेली दिसत आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी आत्महत्या झाली, त्यावेळी आपण पाहतो की जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या शेतकरी कुटुंबाला मदत केली.
काही आर्थिक मदत दिली, पण हीच मदत जर शेतकऱ्याला जिवंत असताना मिळत असेल तर त्यातून त्या शेतकऱ्याचा जीव वाचेल, एक कुटुंब अनाथ होण्यापासून वाचेल. तर कृपा करून जी मदत तुम्ही त्या शेतकऱ्यांनी गळ्याला फास घेतल्यानंतर देताय, तर शेतकऱ्यांच्या या सगळ्या गोष्टींवर निदान विचार करा, चिंतन करा आणि शेतकरी जिवंत आहे तोपर्यंत शेतकऱ्याला काय मदत करता येईल ह्यावर आपण विचार केला पाहिजे. कारण असं जर झालं नाही, रोज महाराष्ट्रामध्ये 8 आणि 9 आत्महत्या होत असतील तर यापुढे येणारी पिढी कधीही शेतीकडे वळणार नाही. शेतकरी जर आत्महत्या करत असतील तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत जात आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, एवढंच सांगते. धन्यवाद.